लाजाळूची संवेदना. काय बाप जिवंतपणी कळत नाही महाराज. फक्त बापाने एक थाप मारू द्या पाठीवर आणि बापाने एक वाक्य बोलू द्या, बेटा चिंता करू नकोस, तुझा बाप अजून जिवंत आहे. हे एक वाक्य जरी मुलाला बोलला ना बाप, तर मुलाला किती मोठं संकट आलं तरी मुलगा त्या संकटातून त्याला बळ मिळतं महाराज. त्याचं कारण आहे बापाची एक थाप आपल्याला आयुष्य घडवते महाराज. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जळतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप पाया तो घराचा, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. बाप गेला म्हणजे घराचा पाया कोसळला महाराज. घराचा पाया खचला की जसं घर कोसळतं ना, तसं बाप गेला की उभं घर कोसळतं. कारण बाप घराचं अस्तित्व आहे. ते अस्तित्व गेलं की कळतं की घराला किती मोठी हानी झाली महाराज. स्वर्गीय मुकुंद शेटणे गरिबीतून हाल अपेष्टेमधून मोठं जीवन जगले. एवढं करत असताना, समाजसेवा करत असताना, कोरोनाच्या काळामध्ये जनसामान्यांच्या दुःखामध्ये धावता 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 काळाने घात केला आणि आपल्या कवीमध्ये त्यांना घेतलं. सांगू तुम्हाला, एकदा बाप गेला ना, मुलाच्या घराचं घरपण गेलं, आणि एकदा आई गेली की मुलीचं माहेरपण संपलं महाराज. ऐका, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेले बाबा सारा परिवार, लेकी सुना रडत बसती कान्हा कोपऱ्याला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला, सोडून गेले बाबा माय लेकराला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, आई बाबा सारिखे दैवत नाही, सोडून गेले बाबा माये लेकराला, बाबा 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 हाक मारू मी कुणाला. एक प्रसंग सांगतो आणि स्वर्गीय मुकुंद शेठ केणी यांना श्रद्धांजली वाहून माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. दहावीचा मुलगा, फीस भरायला पैसे नव्हते आणि येऊन मुलगा कोपऱ्यामध्ये बसला. गरिबीची परिस्थिती. बापाने विचारलं, बेटा काय झालं? बाबा सगळ्यांनी फी भरल्या हो, पण आपल्या घरची परिस्थिती नाही आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. बापाने विचारलं, किती द्यायचे? बाबा पन्नास रुपये द्यायचे. बाप तसाच उठला. सकाळी अन्नाचा कण पोटामध्ये नाही, दहा वाजले होते. बाप गेला सावकारापुढे हात जोडले, दादा मला मुलाची फीस भरायचे. सावकाराने सांगितलं, साठ रुपये तुला देईन, पण एक एकराचं शेत माझं नांगरून दे. बापांनी ठरवलं, कडाक्याचं ऊन होतं, रखरखत्या उन्हामध्ये बापाने नांगर लावला आणि शेत नांगरायला लागलं. अन्नाचा कण नाही पोटामध्ये आणि असह्य अशी भूक लागली, उन्हाने तिरमीर येते. पण बाप एकच ध्येय ठेवलं, मला जरी काही झालं तरी चालेल, पण माझा मुलगा शिकला पाहिजे. माझ्या मुलाला पन्नास रुपये मला द्यायचे. रखरखत्या उन्हामध्ये बापाने नांगर लावला. एक घटना घडली, खारकीन बाप खाली कोसळला. का? त्या शेतातला मोठा काटा बापाच्या पायाच्या आरपार गेला आणि मग बापाने तो काटा काढला. रक्ताच्या चिळकांड्याच्या चिळकांड्या उडत होत्या, जणू एक एक थेंब रक्ताचा सांगत होता, अरे बापा, ज्या मुलाकरता तू कष्ट करतोयस ना, तू हे रक्ताचं बलिदान करतोयस ना. बापाने आपला रुमाल फाडला, त्या जखमेवर बांधला. बाप सांगत होता, असे हजार काटे रुतले तरी चालेल, पण माझ्या मुलाकरता मी माझा देहही समर्पित करेन. दरदरून पाय सुजला. संध्याकाळ झाली, बाप सावकाराकडे गेला आणि सावकाराने साठ रुपये दिले, पन्नास रुपये खिशात ठेवले बापाने. दहा रुपयाची चप्पल घेण्याकरता बाप गेला आणि दुकानदाराला स्लीपर मागितली. दुकानदाराने बापाकडे पाहिलं, बापाचा पाय सुजला होता आणि बापाच्या पायाची चप्पल दुकानदाराने पुढे ठेवली. बापाचे डोळे पाणावले. बापाने सांगितलं, दादा मला चप्पल नको रे, पंधरा वर्षाचा मुलगा माझा आहे, त्याच्या मापाची चप्पल घे. का? अहो दादा, तुमच्या पायाला जखम झाली, तुमचा पाय सुजला, मुलगा तर गावातल्या शाळेत जातो, त्याला कशाला चप्पल पाहिजे? बापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या आणि बापाने सांगितलं, असे हजारो काटे रुतले तरी मला चालेल, पण माझ्या मुलाला एकही काटा रुतला नाही पाहिजे. ही भूमिका ज्याची आहे त्याचं नाव आहे बाप. महाराज सगळं सहन करतो, पण मुलाकरता आपलं अस्तित्व झिजवतो, त्याचं नाव आहे बाप. स्वर्गीय मुकुंद शेठ आपल्या परिवाराला सोडून आज पाच वर्ष झाली. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, त्यांचे दोन्ही चिरंजीव आदरणीय मंदार दादा आणि मयूर दादा आदी करून ही सगळी मंडळी आणि त्यांच्या चार भाव का चार बहिणी, तीन बहिणी आणि चार भाव असं मोठं कुटुंब आहे. आणि म्हणून या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता स्वर्गीय मुकुंद शेठ यांच्यावर नितांत श्रद्धा, प्रेम आणि नातं जोडणारे सगळी मंडळी आज आपण इथं आलात. आपण ज्ञानोबारायांना तुकोबारायांना विनंती करूया की त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त होईल, भजन होईल. भजन करत करत श्रद्धांजली वाहूया.